नमस्कार मित्रांनो, मी Minakshi Mahajan आणि आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात अभिमानी, भव्य आणि तेजस्वी किल्ला म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड. सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगांमध्ये समुद्रसपाटीपासून तब्बल दोन हजार सातशे फूट उंचीवर उभा असलेला हा किल्ला गडांचा राजा म्हणूनही ओळखला जातो. रायगडाचा प्राचीन इतिहास पाहता याला पूर्वी रायरी असे नाव होते. परंतु इसवी सन सोळाशे छप्पन्नमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याचे भव्य पुनर्रचना कार्य केले आणि याला रायगड हे गौरवशाली नाव दिले. महाराजांनी या किल्ल्याला राजधानी म्हणून निवडण्याचे कारण म्हणजेच त्याचे भौगोलिक सामर्थ्य, चारही बाजूंनी कठीण उतार आणि शत्रूपासून सुरक्षित अशी रचना. याच किल्ल्यावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेला शिवराज्याभिषेक हा इतिहासातील एक सुवर्णक्षण असून हजारो साधू, पुरोहित आणि देशभरातून आलेल्या मान्यवरांनी त्या सोहळ्याला साक्षीदारी दिली. रायगडावर चढाईसाठी तब्बल चौदाशेपेक्षा जास्त पायऱ्या आहेत आणि महादरवाजा हा किल्ल्याचा आत्मा मानला जातो. इतका विशाल की त्यातून एकाच वेळी हत्तीचे ताफे आत जाऊ शकतात. आत प्रवेश केल्यानंतर दिसणारी रचना अत्यंत नियोजनबद्ध आहे. राजसभा, जिथून महाराज स्वराज्याचा राज्यकारभार पाहत होते. राजवाडा, जो पूर्ण लाकडी बांधणीचा असून आज अवशेष रूपात दिसतो. तसेच घनदाट जंगलातून आणि उंच कड्यातून वेढलेला हा किल्ला पाहताना अभिमानाची जाणीव होते. किल्ल्यावरची प्राचीन बाजारपेठ दोन ओळींमध्ये बांधलेली होती आणि ती राज्याभिषेकाच्या काळात सोन्याने चमकत असे, अशी नोंद इतिहासात सापडते. गंगासागर तलाव, होलकरांचा टाकी, गुप्तमार्ग, धान्य कोठार, तटबंदी प्रत्येक ठिकाणात महाराजांची दूरदृष्टी आणि कठोर नियोजन दिसून येते. किल्ल्याचा सर्वात पावित्र्य भाग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, जी प्रत्येक शिवभक्तासाठी तीर्थक्षेत्र आहे. समाधीच्या शेवटी महाराजांचा विश्वासू साथीदार वाघ्या या श्वानाची समाधी असून त्याचे निष्ठेचे उदाहरण आजही लोक सांगतात. किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला ताकमाक टोक आहे. येथून खाली दिसणारी दरी इतकी खोल आहे की आजही त्या दृश्याने अंगावर काटा येतो. ऐतिहासिक नोंदीच्या मते अपराधी व्यक्तींना याच टोकावरून शिक्षा दिली जात असे. आजच्या काळात रायगडवर पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढले असून रोपवे सुविधेमुळे किल्ल्यावर पोहोचणे अधिक सोपे झाले आहे. निसर्ग, इतिहास आणि शौर्याचा संगम असलेला रायगड किल्ला आजही मराठ्यांच्या सामर्थ्याची जिवंत साक्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे प्रतीक म्हणून कायमच जनमानसात अविचल श्रद्धेने उभा आहे. जर तुम्हाला ही विस्तृत माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.